Hello friends, welcome to Siddhu's Kitchen. आज आपण गाजराची खीर करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य हे गाजर खिसून घेतलं आहे, साखर आणि हे दूध आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत. ही वेलची आहे, हे मनुके, बदाम, काजू, चारोळी. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाका. त्यानंतर आपल्याला घी लागणार आहे, तूप लागणार आहे. तर आपण हे थोडंसं गाजर आता थोडंसं तुपावर परतवून घेणार आहे, किंवा असं जरी परतवलं तरी <clears throat> चालेल. तर आता पुढची कृती करूया. आता इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जेवढी खीर करायची आहे त्या प्रमाणात हे गाजर आपल्याला घालायचं आहे. तर आता हे गाजर थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता थंडीच्या दिवसात गाजर खूप येते बाजारामध्ये, तर गाजराचे असे वेगवेगळे प्रकार करून या दिवसात खायचे. तर आता हे मी थोडंसं हे परतवून घेणार आहे आणि मग ह्याला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्याला व्यवस्थित असं परतवून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये असं व्यवस्थित छान परतवून घेऊया. तूप नाही टाकलं तरी चालतंय, पण थोडंसं मी स्वादासाठी म्हणून तूप टाकलं.
गाजराची खीर करताना ह्याच्यामध्ये जर दूध टाकलं खीर करताना तर ते दूध आणि गाजर असं थोडंसं सेपरेट सेपरेट होतं, म्हणजे असं एकजीव होत नाही. तर त्यासाठी मी एक जिन्नस टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. पूर्ण व्हिडिओ बघितला की व्हिडिओच्या शेवटी तो जिन्नस काय आहे ते तुम्हाला कळेल. म्हणजे त्यामुळं खीर अगदी छान आपली एकजीव होते. आता हे व्यवस्थित असं परतवून आपलं झालेलं आहे. आता हे जे गाजर आपण परतवून घेतले तर ते मी मिक्सरच्या भांड्यात काढले. आता इथे वेलची पण यासोबतच मी <clears throat> वाटून घेणार आहे. आता याला ग्राइंड करून घेऊया. आता याला ग्राइंड करून घेऊया. आता मी भांडं हे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यात थोडंसं तूप टाकते. तूप जास्त पण नाही टाकायचं आहे. अगदी आता ड्रायफ्रूट्स थोडेसे रोस्ट करायचे आहेत, त्यामुळे मी तूप टाकले. तर आता हे ड्रायफ्रूट्स टाकले याच्यामध्ये, हे थोडे रोस्ट करून घेऊया. आता याच्यामध्ये दूध टाकते. दुधाची साय पण मी टाकलेली आहे. दुधाला उकळी आली की आपण गाजर टाकूया, जे आपण मगाशी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता हे दूध उकळलेलं आहे बघा, किती व्यवस्थित दूध आपलं हे उकळी आलेली आहे दुधाला. आता तुमच्या आवडीनुसार साखर टाकायची. आता मी इथं अर्धी वाटी साखर घेतली. हे 0.75 लिटर दूध आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखर टाका.
तर साखर वितळायला काय वेळ लागत नाही. आता ह्याच्यामध्ये जे आपण हे गाजर घेतलं होतं बारीक करून मिक्सरला, ते टाकूया. हे बघा गाजर. आता तुम्हाला कितपत घट्ट आहे पाहिजे खीर त्यानुसार तुम्ही गाजराचा खीस टाका. ही खीर खूप छान लागते आणि एक वेगळा पदार्थ खिरीचा. आता ह्याला उकळून घेऊया. तर मी मीडियम साईजची एक 3 ते 4 गाजर घेतलेले. आता आपल्याला कितपत घट्ट पाहिजे खीर त्यानुसार तर गाजराचा खीस टाकायचा. तर काही काहींना थोडी घट्ट आवडते, काहींना पातळ आवडते, तर त्यानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं गाजर टाका. अशा प्रकारे खीर एकदा करून बघा, ही खूप छान होते. त्याच्यावर झाकण ठेवते आणि कमी गॅसवर ह्याला होऊ देते. थोडंसं गाजर अजून थोडं शिजू दे आणि थोडंसं दूध पण मग थोडंसं कमी होईल, आटेल. तर खीर उकळलेली आहे. तर मगाशी तुम्हाला मी जे इन्ग्रेडियंट सांगितलं म्हणलं होतं तर ते आहे हे एक 3 बिस्किट पार्लेचे. खीर बघा आता व्यवस्थित छान अशी ही शिजलेली आहे. गाजर पण चांगलं व्यवस्थित शिजलं आहे आणि थोडंसं दूध पण आटलं आहे. हे बघा, अशा प्रकारे ही खीर करून बघा तुम्ही. थोडेसे एक 2-3 फक्त बिस्किट, जास्त नाही टाकायचे, बिस्किटांचा वास नाही आला पाहिजे. फक्त थोडंसं खीर एकजीव होण्यासाठी एक 2 ते 3 पाऊण लिटरला मी घातलेले बिस्किट, पार्लेजीचेच बिस्किट घालायचे. आता ह्याला मला ही कशी खीर छान दिसते बघा. त्याची चवसुद्धा खूप छान झाली आहे.
तर आता हे मी गॅस बंद करते आणि सर्व करते.